एका गावात गोपाळ नावाचा तरुण शेतकरी राहत होता. तो खूप गरीब होता, पण त्याच्या मेहनतीला आणि प्रामाणिकतेला गावभर मान होता. गोपाळाला लहानपणापासून आई-वडिलांनी शिकवले होते, मुला, पैसा नसला तरी परत मिळू शकतो, पण प्रामाणिकपणा हरवला तर तो पुन्हा मिळत नाही. गोपाळ दररोज शेतात राबत असे. त्याचे शेत लहान होते, पिके जेमतेम उगवत, तरीसुद्धा तो कधीही चोरी, फसवणूक किंवा खोटं बोलत नसे. एके दिवशी गावातला सरपंच म्हणाला, यावर्षी गावातील सर्वोत्तम शेतकरी निवडला जाणार आहे. ज्याचा भाजीपाला व धान्य सर्वांत चांगले असेल त्याला मोठे बक्षीस आणि सन्मानपत्र दिले जाईल. हे ऐकून सगळे शेतकरी उत्सुक झाले. काहींनी पिकं सुंदर दिसावीत म्हणून रासायनिक रंग वापरले, तर काहींनी पिकं मोठी दिसावीत म्हणून फसवे उपाय केले. गोपाळ मात्र विचार करू लागला, मी फसवणूक केली तर जिंकू शकतो, पण माझं मन कधीच आनंदी राहणार नाही. जे आहे ते प्रामाणिकपणेच दाखवायचं. स्पर्धेच्या दिवशी सगळे शेतकरी आपापली पिकं घेऊन आले. कुणाची मका चमकत होता, कुणाची फळं रंगीत दिसत होती. पाहणाऱ्यांना वाटलं, अरे वाह, ही तर सोन्यासारखी पिकं आहेत. गोपाळ मात्र साधेच गव्हाचे दाणे, तांदूळ आणि भाजीपाला घेऊन आला. त्यात काही दाणे लहान होते, काही फळं डागाळलेली होती. पाहून काही लोक हसू लागले, हा गोपाळ काय जिंकेल, साधे धान्य घेऊन आला आहे. सरपंच आणि पंचांनी बारकाईने तपासणी सुरू केली. चमचमीत भाज्यांना हात लावताच रंग निघाला. काही धान्य आतून पोकळ निघाले. ते बघून पंचांनी नाराजी दाखवली. गोपाळाच्या शेतातून आणलेल्या भाज्या मात्र नैसर्गिक होत्या, चविष्ट व निरोगी होत्या. गव्हाचे दाणे लहान असले तरी त्यांचा सुवासच वेगळा होता. पंचांनी जाहीर केले, खोटेपणावर उभारलेलं वैभव टिकत नाही. खरे आणि शुद्ध अन्न देणारा शेतकरीच गावाचा अभिमान आहे. या वर्षाचा सर्वोत्तम शेतकरी म्हणजे गोपाळ. गावकऱ्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. सरपंचांनी त्याला सोन्याची गाठी आणि सन्मानपत्र दिले. गोपाळाच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तो म्हणाला, मित्रांनो, मी गरीब आहे, पण कधीही खोटं बोललो नाही, कुणाला फसवलं नाही. आज माझ्या प्रामाणिकपणाचा खरा विजय झाला आहे. गावकऱ्यांनी त्या दिवसापासून एक गोष्ट पक्की लक्षात ठेवली. जगात शेवटी जिंकतो तोच जो प्रामाणिक असतो. खोटं, फसवणूक, दिखावा थोडा काळ यश देऊ शकतो, पण टिकत नाही.